हाती बी गावना ऐकत नाही येड मन हे असं कठावना धडधड उसरना हुरहुर बिसरना त्यात खुळ एका जागी कुठच ठरना जागत राहतो एकटकात सपन बघत हे मन धावतया तुझ्याच माग डोलतया तुझ्याच साठी जाव जित कुठं तिथं नाव येई तुझ्याच वाटे धावतया तुझ्याच माग डोलतया तुझ्याच साठी जाव जित कुठं तिथं नाव येई तुझ्याच वाटे. सावळ नेसू जांभळ हसू काळीज तरी बी तुझ्याच नाव तुझाच गाव तुझीच येस जाव तरी दूर कसर जाव. सावळ नेसू जांभळ हसू काळीज तरी बी तुझ्याच नाव तुझाच गाव तुझीच येस जाव तरी दूर कसर जाव. तुझ्या आणि माझ्या फिरतीची रंगरते तुझी आणि माझी कळन काही सांग मी पुन्हा किती होते या जीवाची घाई. मन धावतया तुझ्याच माग डोलतया तुझ्याच साठी जाव जित तिथं नाव येई तुझ्याच वाटे धावतया तुझ्याच माग डोलतया तुझ्याच साठी जाव जित कुठं तिथं नाव येई तुझ्याच वाटे धावतया तुझ्याच माग डोलतया तुझ्याच साठी जाव जित.
ती वेगळी वेगळी आहा, पूण ती सगळी शेतां आमी एक करूनच केले, कॉमन
कॉमन केलें.
कॉमन केलें.
केले.
मागीर तुमी आतां जर ही आपली ही ताची अशें म्हणून तुमी
ना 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 भेदभाव करूं
ना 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 ना, सगळी एकीच कडेन.
आं हा, म्हणजे विकता आसतना सुद्दां जर तुमचो
हय, सगळी एकीच कडेन काडप, विकप एकीच कडेन. आनी जो ह्या जाता तेतून मागीर हें करूंक जाय, वाट सगळ्यांक दिवंक जाय न्हू.
बरें, आतां जो पावस पडलो ताचो कितें परिणाम जालो तुमचे?
परिणाम म्हणजे काय कुसली आनी झाडां मोडली रोजीची न्हू, सगळे फुल्लली ती कुसली थोडी आनी झाडां अशी मोडान पडली, तांकां माती लागली न्हू.
बरें.
सांगता हांव आतां वारखंड नागझर पंचायत क्षेत्रांत नागझर ह्या गांवान आसा. म्हाजें नांव देविदास च्यारी. हे सगळे पंच मेंबर नागझरचो आनी सगळे हे प्लॅनिंग खंयच्यान जालें ते एक पेड माँ के नाम जालें जालें न्हू. ते हेतून आमचो सुभाष शिरोडकार आमचो मंत्री एग्रीकल्चर सहकार मंत्री बी तो तो येयल्लो हांगा प्लांटार एक झाड लावपाक येयल्लो, म्हणजे एक पेड माँ के नाम ते ते आनी तेणी पळयलें की हांगा आमची एरिया सगळी ही पडींग आसा आनी उदकाचो सोर्स आहा न्हू हो सगळो हांगा लागीं आसा. म्हणून तेच्या मनान येयलें की पयलीं हो आतां दिसता इतलोच फक्त एक प्लॉट करपाचो आनी हेंकां दिवपाचो सगळें आपूण हें करून अशें हें करून तेणी येयलो, तेंचे कडेन उलयलो, डब्ल्यू आर डी कडेन, परत एग्रीकल्चरा कडेन उलयलो आनी मागीर तेणी अशें आपले आमकां आपयले. शेटये जसो शेटये डब्ल्यू आर डीचो आहा तेणी आपयलो, अशें अशें मिनिस्टराचें प्लॅनिंग आसा. दवरलो की आमी शेती करता पूण आमकां हांगा फेन्सिंग ना, फेन्सिंग ना म्हणजे वंय करतलो जाल्यार सगळीं गोरवां जायत न्हू, नाल्यार गोरवां सगळीं भितर वयतली, आमचें शेत वयतलें म्हणून आमी हो डिमांड दवरलो.
येस, बरोबर, भितर येतले.
मागीर तेंच्यांनी ते तो हें केलें आनी करता करता तो हांगा करचो म्हणून मागीर तेंचो फूल प्रोजेक्ट जालो तो. मागीर कितली तुमची शेती आहा ते आमचे तुळसकरवाडी नागझर तेंकां कंबायन सगळे शेतकारांक आपयले आनी फूल कितली आहा ती सगळी तेंच्यांनी सर्वे केली. म्हणजे आपूण अशें वचोन पळयली, सादारण तीन लाख स्क्वेअर मिटर आमची ही इतली एरिया आसा.
एरिया आसा.
आनी मागीर परत एक मिटींग आपयली आनी मागीर तेंच्यांनी प्लॅन केलो की आमी तुमकां फूल तेका फेन्सिंग मारून दिता. फेन्सिंग म्हटल्यार बरें ते जाळयेचे सादारण स फुटाचे अशें मारून दिता आनी तेंच्यानी तशें त्या प्रमाणे ते फूल आमकां मारून दिले. तेजे बरोबर ट्रॅक्टर हाडलो, सगळें नांगरून दिलें, सगळ्यांक आमच्या शेतकऱ्यांक मोटिवेटेड मोटिवेट केलें आनी तांकां शेता बद्दल म्हायती दिली आनी सगळे बी हाडून दिले, शेताचे सगळे नांगरून दिले आनी तशें तातूंत लेट जालें. शेताचे ऑलरेडी जुनाच्या मे ते जून हेच्या पयलीं कितें आहा तें लागोंक जाय न्हू, पूण आमचें प्लॅनिंगच लेट जालें. तर आतां तेंच्यांनी मागीर डिस्कस केलें, म्हणजे सगळ्या भितर डिस्कस जावनूच जालें तें. आतां बेगीन आमकां रोखडें शॉर्टकट कितें मेळटलें पीक म्हणून तेंच्यांनी मातशें रोजी लावया अशें विचारून ते सगळे तेंचे आनी आमचे डिस्कस जाले आनी आमी ते केलें.
ओके, हेच्या बरोबर तुमी भाजीपालो लायलेलो आसा इवन?
आसा आसा भाजीपालो भरपूर लायला पळय, तुजी चवळी लायल्या, मूग लायल्या आनी भेंडे, नासणो लायला, सगळ्याक लायला.
ओके.
सोदता की सगळ्यान पयलीं आमचे डायनेमीक चीफ मिनिस्टर प्रमोद सावंत हेंकाय thank you म्हणटा.
सेम.
तेच्या फाटल्यान आमचे सुभाष शिरोडकर, तेंचो सुभाष शिरोडकर हेंचो पर्सनल इंट्रस्ट कसो म्हणजे एकदम तेंच्यांनी सारको आपलो फूल इंट्रस्ट जवळ जवळ एक चार दिसांनी फुडल्या आठ दिसांनी अशें टार्गेट दवरून सगळें काम केल्लें आसा आनी आपूण स्वता येवन तेंच्यांनी फिल्डान देंवोन काम केल्लें आसा. हें म्हणजे हांगा आमी सांगलें ना हय ते नांगरले तशें ना, नांगरले म्हण आपूण येवन पळयता हेका कितली नांगरणी केल्या अशें सगळें तेणी फूल आपलो फूल इंट्रस्ट. तेच्या बद्दल आमचे सगळे नागझर गांवाच्या मार्फत तशेंच बाकीचे आमचे तुळसकर सगळ्यांच्या मार्फत पेडणेचे आमदार प्रवीण भाई तांकांय thank you म्हणटा की तेंच्यांनी आमकां हेतून मदत केल्ली आसा.
ओके. स्थानीय.
जे आमकां हेजी रोप जे दिवपाचे आसले त्या टायमार तेंच्यांनी आपले तर्फे जे तेंची महिला शक्ती आसा तेंचे तर्फे बी आमकां हेची रोप दिल्ली आसा. तांकां सुद्दां मना काळजासून सगळ्यांच्या वतीन हांव तांकां thank you म्हणटा.
नमस्कार, हांव बाळा अनंत गिरकर, रेजिडंट नागझर. आज अथंग परिश्रमानंतर ही आज जी पंचवीस वर्ष असलेली जी पडीक शेती आहे ती आज एक पुनर्जीवित होऊन आज याला एक सुपीक अशा पद्धतीनं इथं जे आपण जी झेंडूची बागायत बघत आहात ते बागायत इथं आज या सर्व जी आमचे महिला वर्ग आहेत किंवा इथले नागरिक आहेत त्या नागरिकाच्या वतीनं आज ही जी झेंडूची बागायत आपल्यासमोर दिसत आहे. सांगायला अभिमान आहे की आम्हाला इथं सुरुवातीला जे सुभाष शिरोडकर इथं डब्ल्यू आर डी जे मंत्री आहेत ते डब्ल्यू आर डी मंत्री इथं आलेले आहेत आणि त्यांनी ही जी आमची जमीन आहे ती जमीन बघितली आणि या जमिनीमध्ये आपण सोनं उगवू शकतो असा जो आश्वासन आणि असा जो विश्वास आम्हाला दिला, त्यामुळंच आज ही आम्ही सर्व जी आमचे इथले स्थानिक आणि महिला वर्ग यांच्या वतीनं ही आम्ही बागायत करू शकलो. ही बागायत झाल्यानंतर याच्यानंतर सुद्धा आम्ही इथं वेगवेगळ्या प्रकारची जी पिकं आहेत ती पिकं आमचे जे ॲग्रिकल्चर डिपार्टमेंट आहे त्यांच्यामार्फत आणि आमचे इथले स्थानिक नागरिक जो जो प्रत्येक शेतकरी आहे तो प्रत्येक शेतकरी आपापल्या परीनं इथं वेगवेगळे असे इथं शेतीची लागवड करून आज संपूर्ण गोव्याला किंवा आमचा जो पेडणे तालुका आहे त्याला एक नवीन असा जो उपक्रम आहे, म्हणजे जे आमच्या संपूर्ण गोव्यात जी शेती पडिंग आहे ती शेती पडिंग शेती कशी आपण पुनर्जीवित करू शकतो याचं एक उत्तम उदाहरण नागझर ग्रामस्थ देत आहेत.
म्हाका हें पळोवन खूब बरें दिसलें कितें एक पंच जावन अशें म्हणजे सगळ्यांक घेवन तेणी केल्लें आहा. म्हाजें अशेंच मागणें आहा कितें अशेंच सगळ्यांनी मेळून अशेंच काम करूचें आनी अशीच रोजां फुलोवपाची. आनी भायली जी आमी हाडटात न्हू तेच्या पेक्षा आमची घरची आमकां मेळ्ळी म्हाका अशें.
पर्यंत आमी दुसऱ्यान केल्लेली फुलां हाडटाली आनी आयज तुमी केल्लेली फुलां भायर लोक व्हरता. लोक येता आसतना जेन्ना विचारता कितें दिसता तुमकां?
अशें बरें दिसता न्हू लोक.
लोक म्हणटा नागझरच्या गांवान बरें जालें आनी बरें दिसता म्हणटा आनी बरें ही तुमी मेहनत घेवन सगळें केलें म्हणटा तुमी.
तुमकां आजुनय हेच्या फुडें करपाची इच्छा?
इच्छा आसा आमकां जाल्यार करता.
इच्छा आसा, जर आमकां सपोर्ट आसा न्हू जाल्यार आमी सगळीं मेळोन परत शेती करपाक तयार आसा.
हे आमी पयलीं करताले, हे मदींच कांयशे खंड पडले आनी आतांचे हे परिस्थिती वेगळी जाली आनी पयलींची परिस्थिती वेगळी आसली. त्यामुळे आमकां आतां तेंच्यांनी प्रोत्साहीत केल्ल्या मुळे आमकां हे पळोवनच आमकां आनीक प्रोत्साहन येयलें, कळ्ळें, पयलींची आठवण येयली.
पयलींची आठवणी आयले
आनी ज्या प्रमाणे हे आमी आतां हे जे आमचे प्रोडक्ट आतां आमचे सगळे दिसता लोकांक, ते प्रोडक्ट आमकां आमच्या लोकांक म्हणजे आमचें नांव मातशें गांवाचें नांव आनी आमच्या ह्या महिलांनी जे जे हे केले, हे मेहनतीन जे केले, हे तेंचे कौतूक करीनशें दिसता.
तेंचें कौतूक करीनशें दिसता.
आनी तेंचे कौतूक गोवाभर जातलें, गोवाभर जावपाक जाय आनी हो आमचो धडो गोव्याच्या इतर बायलांनी किंवा इतर दादल्यांनी सुद्दां ताका सहभाग करून घेवपाक जावो. आनी ही जे मेरी देश की धरती सोना उगले ह्या हे धरतीन सोना उगो उगोवपाचें एक ध्येय आहा, ते ध्येय सगळ्यांनी पुरें करपाक जाय अशें एक म्हाजें एक मत आसा.
मन मत आसा.
जवळ वीस पंचवीस वर्सां शेती करूची सोडली. पयली ही शेती अजिबात तुमकां रिकामी मेळनासली, पूण आतां लोकांचो इंट्रस्टूच गेलो शेती बद्दलचो. एक तर शेती केली, पावसभर शेती करतात आनी नंतर पावस लागता आनी शेतीची नाशाडी जाता, कांय मेळना. एक तर पावस नासता म्हणून शेती वयता अशें, आनी के तर ती ही जंगली जनावरां, ह्या जनावरांक लागून लोकांक काय ते शंबर रुपया खर्च केलो तातूंतले पंचवीस रुपया उबे जायना. ह्या कंठाक लागून लोकांनी शेती काडली सोड सोडलेली. ही जमीन जी आमी इतकी वर्सां पडींग दवरली तर ह्याच्या फुडें ती पडींग दवरूची न्हू, कारण हे शेतीचो खूब फायदो आसा. आयज जर ती आमी राखान दवरली तर फुडले पिढीक मेळटली. जशें आमच्या पयलींच्या पिढयांनी ही राखान दवरली म्हणून आजपर्यंत आमकां मेळ्ळी, तर आयज जर आमी ती रिकामी सांडली जाल्यार फाल्यां सकाळी हे जमनीची आमकां किंमतच कळची ना किंवा आमच्या भुरग्यांक किंमत कळची ना. आयज आमी ह्या उत्पन्न केल्लें आसा, ह्या ह्या लोकांनी आमकां सपोर्ट केलो म्हणून आमी सप ह्या उत्पन्ना पासून आयज दिसता काय तर हो खरोखरच मळो फुल्लेलो कसो, हेच्याय पेक्षा आनीक आनीक उत्पन्न घेवचो अशें ते लोक आमकां तुमकां काय कमतरता आसा, खंयच्या गोश्टीची कमतरता, तुमकां खत जाया किंवा तुमकां ट्रॅक्टर जावो नांगरूंक किंवा आणखी कांय तरी मदत जायी, सगळ्या प्रकारची मदत दिवंक हे डिपार्टमेंटाचे लोक आमकां तयार आसात. ते प्रत्येक फावटी हयसर येतात, आमकां ते फुडें काडटात आनी आमी फुडें सरा न्हू जाल्यार फायदो काय. अशा परिस्थितीन आमी आयज सगळ्यांनी एकमत केलां आनी सगळे फुडें सरले, शेती करुया. आयज आमी ही रोजां लायली, झेंडूची फुलां लायली, पूण फाल्यां सकाळी आनीक वेगवेगळ्या प्रकारची भाजीपालो लावया, आनीक शेती लावया, अशा प्रकारे ही शेती आमी फुलोवया. तेणी करून आमची ही जमीन जी आसा ती साबूत उरतली. फाल्यां सकाळी कोण म्हणाचो ना काय तुमची जमीन रिकामी आसा किंवा गव्हर्मेंट सांगाचो ना ही रिकामी जागा तुमी करिनात, तेन्ना ही गव्हर्मेंटा अंडर काय तर खंयच्या तरी प्रोजेक्टाक दिवया. आतां नवीन नवीन प्रोजेक्ट येता, हयसर एअरपोर्ट जालो काय तर खूब लोकांचो दोळो आसा हे जमनीचेर. म्हणून आमी काय केलां, आज ही जमीन आमकां राखाची आसा, फुडले पिढीक दवरूची आसा आनी आमी ही शेतीन उतारलो. आनी आज तुमी बघतात काय तर खूब प्रकारची ही जी रोजां फुल्लेली आसत आनी ह्याच्या जो फुडलो सिजन आसा ते आमी चिंत्ता काय तर आमी वेगवेगळ्या प्रकारची भाजी, केळीची झाडां आनी वेगवेगळ्या प्रकारची जी उत्पन्न.
हय काकी, तुमचें नांव कशें?
मोनी मोहन तुळसकर, नागझर.
तुमी हो आतां नागझरी जो सुरवात केलेलो आसा ती कितली फुलां तुमी आतां पर्यंत तुमी विकली?
ते दीस दिवाळेक आमी पन्नास किलो काडलेली आनी आतां शंबर देडशी सुमार जाली आनी आनी आहात दिवपाची.
आतां तुमचे कडेन कितलो स्टॉक आसा?
आतां दोनशे वयर आसा.
बरें, आतां जर तुमकां जर हांगा जर कॉन्टॅक्ट करपाक जाय जाल्यार कोणा कडेन येवप आनी कशी तुमी किलो?
एक तर चारी कडेन.
म्हणजे नागझरी तुमचे कडेन हांगा आयल्या उपरांत ह्या मळ्या कडेन तुमकां मेळटली.
हां, मळ्या कडेन येयले जाल्यार म्हाका कॉन्टेक्ट करपाचो.
बरें, कशी किलो आसा?
अंयशीं रुपयान दिले.
अंयशीं रुपया किलो आसा.
हो.
बरें, म्हणजे तुमचे कडेन फुडल्या आठ दिसान जर आयले जाल्यार केन्नाय तुमचे कडेन मेळ मेळटली.
हो, मेळटली. हो, मेळटली.